शेतकरी कर्जमाफीचा फॉर्म्युला ठरला हो. शेतकऱ्यांना इतिहासात पहिल्यांदाच मिळणार अशी कर्जमाफी. तर शेतकरी कर्जमाफी कशा फॉर्म्युलामध्ये होणार, शेतकऱ्यांना कर्जमाफी केव्हा मिळणार, हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात शेती व सरकारी योजना. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी आणि रकमेवरील बंधने दूर केल्यामुळे लाखोंना पुन्हा कर्जपात्र होण्याचा मार्ग खुला होईल. राज्य सरकारने या व्यापक कर्जमाफीसाठी विशेष अभ्यास समिती नियुक्त केली असून प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कार्यरत आहे. ही समिती एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपला सविस्तर अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली घेतल्या जाणाऱ्या अंतिम बैठकीत निर्णयाला शिक्कामोर्तब केले जाणार आहे. सरकारने 30 जूनपूर्वी संपूर्ण कर्जमाफी राबवण्याचे आश्वासन दिले असल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी 2017मध्ये 1.5 लाखापर्यंत आणि 2019मध्ये 2 लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात आली होती. मात्र अनेक शेतकऱ्यांचे कर्ज या मर्यादेपेक्षा जास्त असल्याने त्यांना दिलासा मिळू शकला नव्हता. त्यामुळे यावेळेस कर्जमाफी मर्यादित करण्याचा निर्णय शेतकऱ्यांच्या मागणीवर आधारित असल्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट केले आहे.